तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर तुम्ही हा जी आर पाहू शकता. तर या जी आरमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जी योजना आहे, या योजनेअंतर्गत जी युवा प्रशिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी कालावधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि काही इतर अनुषंगिक सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. त्याविषयीचे आदेश या जी आरमध्ये देण्यात आलेले आहेत आणि आपण आज हेच पाहणार आहोत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर तुम्ही पाहू शकता हा जी आर जो आहे तो महाराष्ट्र शासनाकडून आलेला आहे, कौशल्य व रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून, आणि हा जी आर अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. येथे तुम्ही पाहू शकता, येथे आहे संदर्भ, हा संदर्भ आहे. त्याच्यानंतर आहे शासन पूरक पत्रक. या पूरक पत्रामध्ये याविषयीची संपूर्ण जे आदेश आहेत, महत्त्वाचे सूचना आणि कालावधी वाढ याच्याविषयीची माहिती दिलेली आहे. तर चला मग आता आपण पाहूया. तर तुम्ही सुरुवातीला पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत संदर्भयन क्रमांक दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक एक नंतर पुढील उपपरिच्छेद समाविष्ट करण्यात येत आहेत. तर याच्यामध्ये अशा प्रकारची माहिती दिलेली आहे की जी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य प्रशिक्षण योजना आहे त्याचा कालावधी जो आहे तो अकरा महिने करण्यात आलेला आहे आणि काही सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत जे युवा या कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करत आहेत त्यांच्यासाठी. तर चला मग आता आपण त्या सूचना पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, सूचना क्रमांक एक अशी आहे, सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये यापुढे वाढ करण्यात येणार नाही. तर जे युवा आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची जी सूचना आहे ती असणार आहे, कारण हिच्यामध्ये माहिती अशा प्रकारे दिलेली आहे की सदर प्रशिक्षण कालावधी जी आहे ती यापुढे आता वाढणार नाही. ही जी अकरा महिन्याची वाढ झालेली आहे ही शेवटची वाढ असणार आहे. अशा प्रकारची सूचना या जी आरमध्ये या शासन पत्रिकेमध्ये देण्यात आलेली आहे. दोन नंबरचा दोन नंबरची सूचना अशा प्रकारे आहे, या योजनेअंतर्गत आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रात प्रत्यक्ष कार्यशिक्षण देण्यात येत आहे. तथापि सदर प्रशिक्षणाअंती प्रशिक्षणार्थ्यास संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही. म्हणजेच की ही जी योजना आहे ती आस्थापना उद्योग महामंडळातर्फे विना अनुभवी रोजगार जे आहेत त्यांच्यासाठी, जे इच्छुक पात्र आहेत त्यांच्यासाठी संबंधित क्षेत्रात प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षण देण्यात येत आहे. तथापि अशी एक सूचना आहे की जे प्रशिक्षणार्थी आहेत, जे युवा आहेत त्यांची प्रशिक्षण अंती होणार आहे, म्हणजे त्यांचं प्रशिक्षण संपणार आहे. त्या प्रशिक्षणार्थ्यास संबंधित ज्या काही क्षेत्रात ते कार्य करत आहात त्या कार्यक्षेत्रात त्यांना कायमस्वरूपी नोकरीचा हक्क जो आहे तो देखील राहणार नाही. तो फक्त तुम्हाला जेवढी मुदत दिलेली आहे तेवढाच तुमच्यासाठी असणार आहे. अशा प्रकारच्या सूचना ज्या आहेत त्या या जी आरमध्ये जे युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य करत आहेत त्या युवांसाठी दिलेल्या आहेत. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा.